नमस्कार. चला शिकूया इंग्रजी. Let's learn English. नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण English वाचन या महत्त्वाच्या मुद्द्यावर एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याची सुरुवात आपण करणार आहोत alphabets. Alphabets म्हणजे काय? इंग्रजी मुळाक्षरे, जसं एपासून झेडपर्यंत. बघा, त्याच्या खाली आपण लिहिले I can read, मी वाचू शकतो. पण मी वाचू शकतो कधी? त्यासाठी थोडेसे प्रयत्न तुम्हाला करावे लागतील. आणि ते थोडेसे प्रयत्न कसे करायचे, तर आपण ABCDपासून प्रत्येक शब्द कसा वाचायचा, प्रत्येक अक्षराचा आवाज काय आहे आणि प्रत्येक अक्षर दुसऱ्या अक्षरासोबत मिळवल्यानंतर त्याच्या आवाजात काय बदल होतो, ह्या वेगवेगळ्या गोष्टीवर 5-5 10-10 मिनिटाचे व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही काय करा, या कंटिन्यू फॉलो करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ एकामागे एक बघत चला आणि त्याचा सराव करा. 100% तुम्हाला इंग्रजी वाचायला एक 15 दिवसात येऊन जाईल. बघा बघा, पहिलं इंग्रजी मुळाक्षर आहे ए. याचं नाव काय आहे? ए. पण ज्यावेळेस आपण याच्यापासून बनलेलं एखादं अक्षर वाचतो त्यावेळेस आपण याचा आवाज करतो ॲ. काय करतो? ॲ. बघा, ॲपलमध्ये एचा आवाज काय आहे? ॲ. आता एचे अजूनसुद्धा बरेच आवाज आहेत, पण सध्यापुरतं आपण फक्त ॲ या एका आवाजावर लक्ष केंद्रित करूयात. एचा आवाज ॲ. पुढचं मूळाक्षर आहे बी. बीचा आवाज आहे ब. बीचा आवाज ब. ब वरून बघा बनाना. बनानामध्ये पहिल्यांदा बी आले आणि त्याचा आवाज काय झाला आहे? ब. त्यानंतर तिसरं अक्षर आहे सी. आता बघा, याचं नाव काय आहे? सी. पण शेजारी जे चित्र दिसते त्या चित्राच्या खाली त्या चित्राचं नाव आहे कॅट. मग या ठिकाणी सीचा आवाज काय झाला? क. काय झाला? क. कॅट, कॅप, can. अशा पद्धतीनं सीचा आवाज काय होतो? क. त्यानंतर आहे डी. बघा, याचं नाव आहे डी, पण डीचा आवाज काय होतो? ड. काय होतो? ड. ड वरून बघा डॉग, त्याच्यानंतर डॉंकी है ना, त्याच्यानंतर गुहा ज्यामध्ये वाघ सिंह राहतात त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात डेन. तर डीचा आवाज काय होतो? ड. त्यानंतर आहे ई. बघा, ह्याचं नाव आहे ई आणि ईचा आवाज आहे ए. काय आवाज आहे? <clears throat> ए, एवरून एग. आलं लक्षात? ईचा आवाज आहे ए. त्यानंतर आहे एफ. बघा, नाव आहे याचं एफ. बघा, एफ, एफचा आवाज आहे फ. एफचा आवाज फ, फिश. त्यानंतर घरामध्ये जो फिरतो त्याला आपण म्हणतो फॅन. फ, फॅन. पुढचं अक्षर आहे जी. काय आहे? जी. पण याचा आवाज आहे ग. काय आहे? ग. बघा, ग, गेट. त्यानंतर आपण जे खेळतो त्याला काय म्हणतो? ग, गेम. पुढचं अक्षर आहे एच. एचचा आवाज आहे ह. काय आहे? ह. बघा, ह हॅट, ह हँड म्हणजे हात. त्यानंतर पुढचं अक्षर आहे आय. बघा, ह्याचं नाव आहे आय, पण याचा आवाज आहे ई. बघा, इग्लू. त्याच्यानंतर ईवरून अजून शब्द सांगा. आत येण्यासाठी आपण म्हणतो इन. बघा, आयचा आवाज काय होतो तिथं? ई होतो. पुढचं जे. जेचा आवाज आहे ज. काय आहे? ज. बघा, ज, जेली. त्यानंतर जे आपण टोस्टला लावून खातो किंवा ब्रेडवर लावतो जॅम, ज जॅम, है ना. पुढचं अक्षर आहे क. के. केचा आवाज काय आहे? क. बघा, क काईट, है ना, क काईट. त्यानंतर राजाला काय म्हणतो आपण? क किंग. पुढचं अक्षर आहे यल. बघा, ह्याचं नाव आहे यल, पण याचा आवाज आहे ल. बघा, ल वरून लेमन. त्यानंतर दिव्याला काय म्हणतो आपण लाईटच्या? लॅम्प, है ना, ल. पुढचं अक्षर आहे एम. एमचा आवाज आहे म. म वरून बघा, मंकी, म मंकी. त्यानंतर माणसाला काय म्हणतो आपण? म मॅन. पुढचं अक्षर आहे एन. एनचा आवाज आहे न. एनचा आवाज काय आहे? न. न वरून नेट. त्यानंतर पक्षाच्या घरट्याला आपण काय म्हणतो? नेस्ट. मग बघा, न नेस्ट. पुढचं अक्षर आहे ओ. ओचा आवाज आहे ऑ. ओचा आवाज ऑ, ऑरेंज, है ना, ऑरेंज. त्याच्यानंतर सुरू बंद करण्याला आपण लाईट सुरू करण्यासाठी म्हणतो ऑन, किंवा एखादी गोष्ट टेबलच्या वर आहे, वरला आपण म्हणतो ऑन, ओ ऑन.
पुढचं अक्षर आहे पी. पीचा आवाज आहे प. पीचा आवाज प. प वरून बघा, पियर. त्यानंतर प्रेस. अक्षर आहे क्यू. क्यूचा आवाज आहे क्व. क्यूचा आवाज आहे क्व. क्व वरून क्वीन. त्यानंतर क्वेश्चन म्हणजे प्रश्न. पुढचं अक्षर आहे आर. आरचा आवाज आहे र. आरचा आवाज र. बघा, रॅबिट. त्यानंतर रॅम्प, र. पुढचं अक्षर आहे यस. यसचा आवाज आहे स. यसचा आवाज स. स वरून बघा, स्ट्रॉबेरी. त्याच्यानंतर सन म्हणजे सूर्य, सन है ना. पुढचं अक्षर आहे टी. टीचा आवाज आहे ट, टायगर. बघा, ट टायगर, ट टेबल. आलं लक्षात? पुढचं अक्षर फ. फीचा आवाज का आहे? फ. फ वरून बघा, व्हॅन. फ व्हॅन. पुढचं अक्षर आहे डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज आहे व. काय आहे? व. व वरून बघा, व्हेल. वला ह जोडलेले इथं बघा, एच, व्हेल. त्यानंतर भिंतीला आपण काय म्हणतो? व वाल. नंतर विहीरला काय म्हणतो? वेल. तर हे सगळे कशापासून तयार झाले? डब्ल्यूपासून. नंतर आहे एक्स. एक्सचा आवाज आहे क्स. काय आवाज आहे? क्स. X ray. आता इथे एक्स आणि रे वेगवेगळे आहेत म्हणून एक्स रे म्हणतो आपण. पण जर आपण एक्सला मध्ये घेतलं, एक्झाम्पल, एक्झाम्पल, तर तेव्हा एक्सचा आवाज काय होतो? क्स. त्यानंतर आहे वाय. वायचा आवाज आहे य. काय आहे? य. आता हे बघा, यो यो. त्यानंतर याक म्हणजे वनगाय. आणि शेवटचं मुळाक्षर आहे झेड. झेडचा आवाज आहे झ. झ झेब्रा. झ झेब्रा. त्यानंतर प्राणी संग्रहालयाला सुद्धा म्हणतात झू. तिथंसुद्धा झेडचा आवाज काय होतो? झ. तर अशा पद्धतीने हे मुळाक्षराचे आवाज आहेत. दोनदा तीनदा व्हिडिओ बघा आणि मुळाक्षराचे आवाज लिहून घ्या आणि त्याचा सराव करा. एकदा तुम्हाला मुळाक्षरांचे आवाज कळाले की वाचन अगदी सोपं होईल. आणि जर तुम्हाला आवडलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.